वैष्णवीच्या चारित्र्याचं हनन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. वैष्णवीची एका व्यक्तीसोबत सुरू असलेली चॅटिंग पकडली होती आणि तेव्हापासून ती आत्महत्येचा प्रयत्न करीत होती असा युक्तिवाद हगवणेच्या वकिलांकडून करण्यात आला. तर नवऱ्यानं बायकोला कानाखाली मारणं म्हणजे छळ नाही असा अजब युक्तिवाद हगवणेच्या वकिलांकडून करण्यात आला. दरम्यान वैष्णवीचा सासरा राजेंद्र आणि दीर सुशील हगवणेला 31 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तर नवरा शशांक, सासू लता आणि नणंद करिश्माला एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सरकारी वकील आणि हगवणेंच्या वकिलांमध्ये काय युक्तिवाद झाला पाहूया. सरकारी वकिलांचा युक्तिवाद होता, आरोपींनी वैष्णवीला मारहाण केली, ती हत्यारं हस्तगत करायची आहेत, पोलीस कोठडीची गरज नाही असं हगवणेच्या वकिलांनी युक्तिवादादरम्यान म्हटलं. neelesh chavanला आरोपी करणं चुकीचं असल्याचं हगवणेच्या वकिलांनी म्हटलेलं होतं. कोर्टात तसा युक्तिवाद केला. वैष्णवी एका व्यक्तीसोबत करत असलेले चॅट पकडण्यात आले होते, आम्हाला त्याची माहिती हवी आहे. वैष्णवीची प्रवृत्तीच आत्महत्या करण्याची होती. तिचे एका व्यक्तीसोबत सुरू असलेले चॅट पकडण्यात आल्यानं तिने अनेक वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला होता असा युक्तिवाद हगवणेच्या वकिलांनी केला. एकदा रॅट पॉइझन खाऊन, एकदा गाडीतून उडी मारून आत्महत्येचा तिनं प्रयत्न केला होता. एखाद्या नवऱ्यानं आपल्या बायकोला 4 कानाखाली मारल्या म्हणजे छळ होत नाही असा युक्तिवादही हगवणेंच्या वकिलांनी केला. हगवणेंकडे 5 कोटींच्या गाड्या आहेत, 40 लाखांच्या फॉर्च्युनरसाठी कशाला छळ करतील. दरम्यान वैष्णवी हगवणेबाबत हगवणेच्या वकिलांनी काही खळबळजनक दावे केलेत, पाहूया.
मारहाण जी झालेली आहे, मारहाणीचे तुम्ही सेक्शन्स बघा, मारहाणीचं स्वरूप बघा, मारहाणीचं सर्टिफिकेट बघा. मारहाणीच्या सर्टिफिकेटमध्ये 324ची मारहाण आहे. ती काय अशी 307 किंवा जीव घेणा हल्ला तिच्यावरती झालेला नाहीये. अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असा एखादा इन्सिडेंट झाला, रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती domestic violence होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे. हे सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो निकाल आम्ही आज निदर्शनास आणून दिला कोर्टाच्या. पाचही आरोपी हगवणे, दोन्ही पिता पुत्र, आई आणि बहीण, तिघांचं पाचही लोकांनी आम्हाला एक वाक्याने हे सांगितलेलं आहे की याच्यामध्ये खरा तपास होणं गरजेचं आहे. आम्ही अडकलोय म्हणून आम्ही असं बोलत नाहीये. त्याबद्दलची त्या व्यक्तीची 18 तारखेला एंगेजमेंट होती, ती 18 आणि ही 16 तारखेला घटना घडलेली आहे. त्याचा काय तुम्ही तपास आजपर्यंत केला नाही? मी जर 16 पासून तुमच्या ताब्यात आहे.
वैष्णवी हगवणेचा छळ करून तिला आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल हगवणे कुटुंबाला अटक करण्यात आली. वैष्णवीच्या छळ करण्यात वैष्णवीची नणंद करिश्माचा मोठा वाटा आहे. वैष्णवीच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती पाहूनच करिश्मानं तिचा भाऊ शशांकला वैष्णवीसोबत लग्नासाठी प्रवृत्त केल्याची बाब समोर आली. लग्नानंतर वैष्णवीचा छळ करण्यात करिश्मा आघाडीवर होती. वैष्णवीच्या माहेरच्यांना धमकावण्यासाठी करिश्मा तिचा मित्र neelesh chavanचा उपयोग करत होती. ही बाब समोर आल्यानंतर neelesh chavanला या प्रकरणात सहआरोपी करण्यात आला. vaishnavee hagavane प्रकरणातील आरोपी neelesh chavan आठवडाभरापासून फरार आहे. pimpri-chinchwad पोलिसांची 4 पथकं तर पुणे पोलिसांची 3 पथकं राज्यात आणि देशातील इतर राज्यांमध्ये निलेशचा हा शोध घेत आहेत. तसंच त्याचा पत्ता काढण्यासाठी तांत्रिक मदतही घेण्यात येते. neelesh chavanवर वैष्णवीला आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा आणि बंदुकीचा धाक दाखवत वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याचा आरोप आहे. निलेश हा वैष्णवीची नणंद करिश्माचा मित्र. केवळ एवढंच नाही तर स्वतःच्या पत्नीचा छळ केल्याप्रकरणी 2022 मध्ये त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. हुंडाबळी गेलेल्या वैष्णवीचा सासरा rajendra hagavaneला फरार असताना आसरा देणाऱ्या 5 जणांविरोधात कारवाई करत पोलिसांनी त्यांना बेड्या ठोकल्या होत्या. या 5ही जणांना न्यायालयानं 25,000च्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. काल या 5ही जणांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. हुंड्यासाठी वैष्णवी हगवणेचा सासरच्या मंडळींकडून छळ होत होता आणि या त्रासाला कंटाळून वैष्णवीनं 16 मे रोजी गळफास लावून आत्महत्या केली होती.